सत्तावीस SANGLI भाजपाचा लोकसभा निवडणुकीतील उमेदवार जाहीर झालेला असताना विलासराव जगताप यांनी संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला उघडपणे विरोध करून पक्षशिस्त मोडली आहे. याची गंभीर दखल घेऊन पक्षाने जगताप यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्याकडे करणार असल्याची माहिती भाजपाचे उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबवेकर, नितीन पाटील यांनी दिली. जगताप यांनी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते असल्यासारखं वागू नये, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा शेंडगे, तांबवेकर यांनी दिला. विलासराव जगताप यांनी केलेले सर्व आरोपही निराधार आहेत. जिल्ह्यातील सिंचन योजना, राष्ट्रीय महामार्ग यासाठी केंद्राशी पाठपुरवठा करून ओढून आणलेला निधी के असताना ते केंद्राचे विकास काम आहे, योजना सरकारने केले असे म्हणायचे. दुसरीकडे ड्रायपोर्ट, विमानतळ हे दोन्ही प्रश्न तांत्रिक बाबीमुळे अडकलेले असताना दोन्ही प्रश्न संजय काकांनी सोडवले नाहीत असे म्हणायचे, हा कुठला न्याय? जिल्ह्यात हजारो कोटीची कामे, विकास कामे केलेली असताना त्या कामालाच खोडा घालायचा हा एकच उद्योग जगताप यांनी केला. जगताप यांनी संजय काकांचे काँग्रेस, विश्वजित कदम, राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्याशी सेटलमेंट असल्याचा आरोप केला. याला उत्तर देताना दोन्ही पक्षाची विचारधारा वेगळी आहे. जगताप यांनी काँग्रेसचे प्रवक्ते असल्यासारखं बोलायचं बंद करावे. जगताप यांनी उमेदवारी जाहीर झालेली असताना विरोधात बोलून पक्षविरोधी कारवाई केली, याची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे.
दादाबापूंचा वारसा त्यांना आता का आठवायला लागलाय मला माहित नाही, कारण दादाबापूंचं राजकारण त्यांनी स्वतः जवळनं बघितले, त्या काळात त्यांनी कुणाची तरी तळी उचलायचंच काम केले, पण आता त्यांना वाटायला लागले की बाबा बापू चांगले होते, दादा चांगले होते, का वाटतंय हे माहित नाही. दुसरा विषय त्यांनी एक मांडला की संजय काकांची जयंत पाटील साहेब व विश्वजित कदम साहेब यांच्या बरोबर सेटलमेंट आहे का? आता मी संजय काकांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्याने मी सांगेन की असली कोणतीही गोष्ट नाही. भारत काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्यांचे नेते वेगळे आहेत, त्यांचं काम वेगळं आहे. मग असं विलासराव जगतापांना असं का वाटावं? मला वाटतं की त्यांच्याकडे बहुतेक काँग्रेसचं विरोधी आमदार, काँग्रेसचे ते स्वतः विरोधी आमदार आहेत, म्हणजे काँग्रेसचा आमदार हा त्यांच्या विरोधातला आहे, पण ते काँग्रेसचे प्रवक्ते झाल्यासारखं का बोलतायत हे काय कळायला आता सध्या तरी वाव नाही. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला विश्वजित कदम साहेबांच्या, हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, ते उत्तर देतील. पण काकांच्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केला म्हणून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नात्याने आम्ही तुम्हाला उत्तर देतो की असा कोणताही प्रकार या जिल्ह्यामध्ये नाही. हे सगळ्या पक्षाच्या लोकांच्यावर टीका करतात. पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड असतं, आज यांना विश्वजित कदम साहेबांनी जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत हे बोलत असताना पतंगराव कदम साहेब कसे चांगले होते हे सांगता हे सांगतात, पण पतंगराव कदम साहेबांच्यावर ह्यांनी केलेले टीका आपल्याकडे आहेत, आपण सांगावं, दाखवलं जनतेला तर अतिशय बरं होईल. दुसरी महत्वाची बाब, आज हे जसं खासदार संजय काकांचं तिकीट बदला, आम्ही असं करू तसं करू अशा पद्धतीची भूमिका, यांची भूमिका ही सातत्यानं असते. यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली की हे आताताईपणा करायला चालू करतात. त्या पद्धतीने हा कालचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. असाच प्रयत्न त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे जतच्या विधानसभा प्रमुखाचा नेमणूक झाली भारतीय जनता पार्टीकडून रवी तमगोंडा यांची, त्यावेळी त्यांची नेमणूक रद्द करावी असाच त्यांनी थैथयाट केलेला होता. मला वाटतं की त्याला कुठं पक्ष दाद देत नाही. या सगळ्या ह्याच्यामध्ये असा विचार केला तर आम्हाला असं सर्वांना वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्याने आम्ही दोघंही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार, पक्षामध्ये उमेदवारी मागणं, उमेदवारीसाठी प्रयत्न करणं हे कुणाचं गैर नाही, पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत, ही गोष्ट मला वाटते जगताप साहेबांना शोभनीय नाही. त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी, नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसं उत्तर देऊच. पण आज आम्ही तुमच्या साक्षीने सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटर पॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी, सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं चारशे पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो अशा माणसाची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडे मागणी करणार आहे. दुसरा विषय राहतो, ते म्हणतात की संजय काकांनी का पाठीमागच्या विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला विरोधी उमेदवार म्हणजे आपले सावंत साहेबांना मदत केली. माझं तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही आकडेवारी घेणारी माणसं आहे की यामध्ये दोन हजार एकोणीसला काकांना जतमध्ये लीड लीड मिळालं शेहेचाळीस हजार एकशे तीन मताचं आणि त्यानंतर सहाच महिन्यामध्ये जगताप साहेबांचं इलेक्शन झालं विधानसभेचं. मला वाटतंय की त्यावेळेस त्यांचा पराभव पस्तीस हजारांना झाला. जर पस्तीस आणि शेहेचाळीस ह्याचा जर विषय काढला तर जवळजवळ ऐंशी एक्क्याऐंशी हजाराचा फरक एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये पडतो. माझं मत असं आहे की जगताप साहेबांना जर वाटत असेल की खासदार संजय काकांनी गद्दारी केली तर त्यांनी एक असा मेसेज दाखवावा, एक असा फोन कॉल दाखवावा की खासदार संजय काकांनी आपल्या सावंत साहेबांना विक्रमदादांना मतदान करा म्हणून सांगितलं, अशा पद्धतीचा एक तरी त्यांनी मेसेज दाखवावा. मग त्यांनी गद्दारी केली का? यांच्या तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्यांचा आता वय झालंय, या वयाच्या मानानं त्यांचा तोल जातोय आणि त्यामुळे ते लोकांच्यावर अशा पद्धतीने आरोप करतात. त्यांच्या त्यांना जर भेटायला गेलं तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आता तुमचे प्रतिनिधी सगळ्यांचे तालुका लेवलला आहेत, तुम्ही माहिती घ्या की संध्याकाळी सहा नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं.
आणि दुपारी अकरा वाजेपर्यंत त्यांना कुणी भेटू नये अशीच परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे त्यांच्या या केलेल्या जास्ती टीकेला आम्ही काही महत्त्व देत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.